हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत 29 जानेवारीचा आई आणि बाबा रिटायर होणार आहेत याचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे सीमा घर सोडून जाण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा शुभा तिला कळकळीने विनंती करत असते की सीमा ऐक ना, ऐक माझं, हे बघ जे घडून गेले त्याला आपण बदलू शकतो का? अगं पण या लग्न घरातनं तू अशी घर सोडून निघून गेलीस तर लोकांना बाहेर विषय भेटेल चघळायला आणि आपल्याला कोणालाच चालणार नाही. नाही ना, ऐक माझं, हे असं घर सोडून जाण्याचा विचार काढून टाक सीमा. अगं तू मोठी सून आहे या घरची, ती मुलगी आत्ता आली आपल्या घरात, ती धाकटी जाऊ आहे तुझी. हे बघ, इतके दिवस स्वीटी आपल्या घरात राहते, अशी वागली आहे का कधी? ही स्वीटी अशी का वागली मला खरंच कळत नाही आहे. ती म्हणाली कुठेतरी ठेवलेलं सरबत ती प्यायली 2 ग्लास. तेव्हा सीमाला लगेच आठवतं की आपण त्या सरबतमध्ये कशा झोपेच्या गोळ्या ॲड केल्या होत्या ते. आणि शुभा बोलते आणि तेव्हापासून हे सगळं सुरू झालं आहे. तेव्हा सीमा बोलते खोटारडी आई ती. तेव्हा शुभा बोलते हे बघ, ती खरं बोलते का खोटं बोलते कळेलच आपल्याला. तेव्हा शुभा सीमाचा हातात हात घेऊन बोलते हे बघ, मी तुला वचन देते सीमा, स्वीटी अशी का वागली या गोष्टीचा छडा मी नक्कीच लावणार. तेव्हा सीमा थोडी गोंधळते आणि जर चूक स्वीटीची हे सिद्ध झालं ना तर स्वीटीला माफी मागावीच लागेल. पण आज नाही बाळा, उद्या आपल्या घरात लग्न आहे, नातेवाईक येणार आहे, पाहुणे रावळे येणार आहेत आणि जर या घरची सून अशी घर सोडून गेली तर लोकांचं हसू होईल. अगं तू गेलीस तर आम्हाला किती वाईट वाटेल सीमा. ऐक माझं, तू समजून घे आणि तिला मोठेपणाने माफ कर. सीमा शुभाचा हात सोडून बोलते बस आई. तेव्हा शुभा बोलते ठीक आहे, चूक स्वीटीची आहे ना, तिच्या वतीने मी माफी मागते. तेव्हा शुभा बोलते तुझ्यासमोर हात जोडते. तेव्हा मकरंद बोलतो आई. तेव्हा समीरही बोलतो आई काय करतेस तू? तेव्हा शुभा बोलते नाही समीर, मला थांबवू नकोस प्लीज. चूक करणाऱ्यापेक्षा माफ करणारा नेहमीच मोठा असतो. स्वीटीच्या लग्नाच्या दिवशी मोठ्या मनाने तिला माफ कर. तुझ्या मोठ्या मनाचा मोठेपणा आम्ही आयुष्यभर विसरणार नाही, तीही नाही आणि मीही नाही. तेव्हा सीमा बोलते ठीक आहे, आता तुम्ही हात जोडताय तर थांबते मी. हे बघून यशवंत तिथून निघून जातो. इकडे यशवंत शुभाची खोलीत वाट बघत असतो. शुभा पाणी घेऊन येते आणि यशवंतला विचारते अहो औषधे घेतली आहेत का? तेव्हा यशवंत बोलतो नाही शुभा. आणि बोलतो तू आत्ता जे बाहेर केलं आहेस ना ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. तेव्हा शुभा बोलते दुसरा काही मार्ग होता का माझ्यापुढे? तेव्हा यशवंत चिडून बोलतो अगं पण त्या सीमासमोर हात जोडलेस तू. तेव्हा शुभा बोलते अहो हळू, आत्ता जे झालं त्यात तुझी काही चूक होती का? तेव्हा शुभा बोलते अहो हळू जरा हळू. तेव्हा यशवंत बोलतो का हळू का? आपल्याच घरात राहून मी का हळू बोलायचं? हेच मला तुला विचारायचं आहे, कोण आहोत कोण आपण? आपलं ह्या घरात स्थान काय आहे कळेल का मला? तेव्हा शुभा बोलते अहो तुम्ही जरा, आणि पटकन जाऊन दरवाजा बंद करते. तेव्हा शुभा बोलते नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा यशवंत बोलतो या घरात आपण वडीलधारे आहोत, बाकीचे आपले मुलं, आपल्या सुना, पण या घरात आपण दबून कोण राहतंय? आपण.
आपल्या गरजांना मुरळ कोण घालतंय? आपण. हे काय आहे शुभा? मुलांनी आपलं ऐकायचं, आपली मर्जी समजायची का आपण त्यांना घाबरून त्यांच्या मर्जीने वागायचं? तेव्हा शुभा बोलते, असं कुठे म्हटलंय का मी? तेव्हा यशवंत बोलतो, तरी तू मलाच गप्प राहायला सांगते. तिकडे ती सीमा मागचा पुढचा विचार न करून घर सोडून जायला निघाली होती, तर तू तिची विनवणी करत होतीस, हातापाया पडत होतीस, तुझी चूक नसताना. अगं कळतंय का तुला? तेव्हा शुभा बोलते, अहो परिस्थिती काय होती पाहतायत ना तुम्ही? अहो उद्या लग्न आहे आपल्या घरात, अशा वेळी आपल्या घराची आबरू वेशीवर टांगायची का? घराच्या शांतीसाठी थोडं घेतलं नमतं तर काय बिघडलं? हे बघ, नमतं तेव्हाच घ्यायचं असतं जेव्हा समोरच्याला त्याची किंमत असते. अगं तू उभी होतीस, तिच्याशी बोलत होतीस, तेव्हा हातवारे करत तुझ्या अंगावर येत होती ती. अगं कुठला माज आहे हा? ते काही नाही, स्वीटी जे म्हणाली ना त्यात नक्कीच काहीतरी तथ्य आहे. तेव्हा शुभा बोलते, म्हणजे? तेव्हा यशवंत बोलतो, ती म्हणाली ना की सरबत प्यायल्यामुळे सगळं सुरू झालंय, ते सरबत कुणी केलं माहिती आहे ना? तेव्हा शुभा बोलते, अहो. तेव्हा यशवंत बोलतो, होय, जे मी ऐकलंय बघितलंय तेही तूच ऐकलंय बघितलंय, उगाच जाणून बुजून डोळ्यावर पट्टी बांधू नकोस. तुला आठवतंय सीमा आपल्यासाठी ते सरबत घेऊन आली होती, 2 ग्लास. तेव्हा शुभाला सीमाने आणलेलं सरबताचं आठवतं. त्या सरबतात काहीतरी होतं जे ते स्वीटीला पाजलं आणि त्याने तिला त्रास झाला. तेव्हा शुभा बोलते, अहो पण सरबतात. तेव्हा यशवंत बोलतो, सरबतात काय? तेव्हा शुभा बोलते, अहो ती आपल्यासाठी घेऊन आली होती ना. तेव्हा यशवंत बोलतो, अगं मीच ते तिला दाराबाहेर ठेवायला सांगितलं होतं. तेव्हा शुभा बोलते, अहो असं काही नसेल, तुम्ही अतिविचार करताय, असं कशाला कोण करेल? स्वीटीना तिच्या खाण्यापिण्यात काहीतरी आलं असेल, ती दमली असेल, थकली असेल, म्हणून हे असं झालं असेल. तेव्हा यशवंत म्हणतो, तू काहीही म्हण पण मला संशय आहे हे नक्की. तेव्हा शोभा बोलते, अहो प्लीज हे असं कोणासमोर घरात बोलू नका, तुमच्या डोक्यातनं काढून टाका, अहो लग्न आहे आपल्या घरात उद्या. तेव्हा यशवंत बोलतो, म्हणून तर मी गप्प आहे, आणि अंथरूण उचलून बाहेर निघून जातो. इकडे सीमाला रात्री झोप येत नसते, ती उठून बसते आणि तोच विचार करत असते की स्वीटीने तिच्या कानाखाली कशी वाजवली होती. आणि स्वीटीने तू जेव्हा आप जब नहीं होते हो ना तब कमरे में ये अलमारी खोलती है हे सांगितलेलंच सीमाला आठवत असतं. तेव्हा सीमा उठते आणि बोलते, मला थोबाडीत मारते या स्वीटीला, या सीमाला, या स्वीटीला आता मी काही सोडत नाही. अगं माझ्या आईवडिलांनी कधी माझ्यावर हात उचलला नाही आणि ही काल आलेली मुलगी. स्वीटी, तू चुकीच्या माणसाशी पंगा घेतलायस. तेव्हा सीमाला मेसेज येतो. तेव्हा सीमा फोनमध्ये बघते तर घमंडेचा मेसेज असतो की सॉरी मॅडम, उद्या एवढ्या रात्री मेसेज केला, पण उद्या शेवटची मुदत आहे, उद्या जर पेपर्स नाही मिळाले तर ऑफर कॅन्सल. तेव्हा सीमा बाहेर येते आणि फोन करते, गोवर्धन दास जी बात कर रहे, स्वीटी के पापा, मैं आपकी हितचिंतक बात कर रही हूँ, मुझे आपसे कुछ ज़रूरी बात करनी है.
इकडे शुभा सकाळी उठते आणि देवाची प्रार्थना करून बोलते, मकरंदचं लग्न आहे, तेव्हा सगळं छान पार पाडू दे. इकडे भाऊ सकाळी सकाळीच यशवंतला भेटायला येतो. इकडे यशवंत पण इकडे तिकडे न बघता कोपऱ्यात जाऊन भाऊकडे पैसे देतो आणि बोलतो, भाऊ हे घे उरलेले पैसे. तेव्हा भाऊ बोलतो, मला वाटलं तुला जमतं की नाही आणायला. तेव्हा यशवंत बोलतो, अरे न जमायला काय झालं, माझेच पैसे आहेत ते. तेव्हा भाऊ बोलतो, वहिनीला सांगितलं? तेव्हा यशवंत बोलतो, तुला कशाला हवा रे नसत्या चौकशा. तेव्हा भाऊ बोलतो, अरे माझ्या कर्मा, म्हणजे लपाछपी चालूच आहे का? उद्या जर वहिनीला कळालं, वहिनीला ही चोरी कळली ना तर तुझ्याबरोबर मला पण फाशीवर लटकवेल. तेव्हा यशवंत बोलतो, ए सारखं चोरी चोरी काय करतोस रे, कष्टाची कमाई आहे ही. तेव्हा भाऊ बोलतो, मग बायलीपासून चोरून का आणतोस? तेव्हा यशवंत बोलतो, कारण ती का पोरांपुढे काही दुसरं दिसणार नाही, तिचा जीव अडकतो, तिचा जीव त्या 24 तास पोरांमध्येच, आणि हे असंच चाललं ना तर माझं सपन कधी पूर्ण होणार नाही. हे बघ, मी तुला पैसे दिले, त्यांना सांग हे सगळं आजच व्हायला हवं, उशीर झालेला मला चालणार नाही. यशवंत बोलतो, जा जपून ठेव. तेव्हा भाऊ म्हणतो, थांब, तुझ्यासाठी मी हे आणलं होतं, आणि काहीतरी भाऊला गिफ्ट देतो. इकडे शुभा मस्त तयार होत असते. तयार होऊन मागे बघते तर बेडवर गजरे ठेवलेले असतात आणि शुभा ते गजरे उचलते आणि इकडे देव्हाऱ्यात दिवा लावते आणि प्रार्थना करते, देवा आज माझ्या मकरंद आणि स्वीटीचं लग्न आहे, तुझी कृपा तर आहेच पण अशीच राहू दे, लग्न निर्विघ्नपणे पार पाडू दे, स्वीटीच्या रूपाने शांती समृद्धी येऊ दे. इकडे शुभा किचनमध्ये येते. यशवंत बाहेर उभा राहून तिला चोरून चोरून बघतच असतो. तेव्हा शुभा 2 कप चहा ओतते. यशवंत पटकन आपल्या बेडवर जाऊन बसतो आणि शुभा त्या दोघांसाठी चहा घेऊन येते आणि बोलते, घ्या. तुम्ही म्हणत असतात ना मुलांचे किती लाड करते, त्यांना खोलीत जाऊन चहा देते, आज तुम्हाला पण स्पेशल खोलीत घेऊन चहा आली आहे. तेव्हा यशवंत बोलतो, तू केलास का? तेव्हा शुभा बोलते, नाही अहो काय गंमत झाली माहिती आहे का, नेहमीसारखी मी चहा करायला किचनमध्ये गेले आणि कोणीतरी चहा आधीच करून ठेवला होता. तेव्हा यशवंत बोलतो, हो अरे वा वा. तेव्हा यशवंत बोलतो, मग कसं वाटलं तुला? तेव्हा शुभा बोलते, खरं सांगू खूप छान वाटलं. तेव्हा शुभा चहा पिते आणि बोलते, खूप छान झालाय चहा. तेव्हा शुभा मुद्दामच यशवंतकडे बघते आणि बोलते, बघा आपल्याला असं वाटतं ना मुलं आपल्यासाठी काहीच करत नाही, पण कधी कधी असं काहीतरी करून आपल्याला सरप्राईज देतात की अगदी प्रसन्न वाटतं बघा. तेव्हा यशवंत बोलतो, मुलांनी काय केलं, मुलांनी काय केलं यात? तेव्हा शुभा बोलते, अहो असं काय केलं म्हणजे, हा चहा नाही का केला, मला खात्री आहे हा चहा ना नक्की समीरने केला असणार, तुम्ही प्या ना आता चहा. आयता चहा खोलीत बसून. तेव्हा यशवंत बोलतो, आयता चहा घ्या, काही करा, तुला असं वाटतं सगळं मुलांनीच केलंय. शुभा बोलते, हो का, मग दुसरं कोण करणार? तेव्हा यशवंत बोलतो, मी. समीर इतक्या लवकर उठतो का पहाटे? मी पहाटे उठून कसा चहा केलाय माझं मला विचार, पहाटे 5ला उठून तुझ्यासाठी चहा बनवलाय. तेव्हा शुभा बोलते, हो. तेव्हा यशवंत बोलतो, हो तुला त्याचं काहीच नाही आहे. तेव्हा यशवंत उठतो आणि बोलतो, आणि आणि काहीतरी शोधायला लागतो. तेवढ्यात शुभा तिने लपवून ठेवलेले गजरे काढते आणि यशवंतकडे गजरे दाखवत बोलते, हे शोधताय का? तेव्हा यशवंत बोलतो, म्हणजे तू? तेव्हा शुभा बोलते, हो मला आल्या आल्याच दिसला गजरा, पण तुमच्याकडून माळून घ्यायचा होता म्हणून ठेवला. आणि मग शुभा यशवंतकडून केसात तो गजरा माळून घेते आणि बोलते, आणि चहासुद्धा तुम्हीच केला होता हे कळलं होतं बरं का मला. तेव्हा यशवंत बोलतो, कसं कसं? चहा साखरेचे डबे तसेच ठेवले होते ओट्यावर अर्धवट झाकलेले, जागच्या जागी ठेवले नव्हते. तेव्हा यशवंत बोलतो, घ्या, केलं ते कुठेच गेलं, तू ना प्रत्येक गोष्टीत खोड्या काढ माझ्या. तेव्हा शुभा बोलते, बरं सॉरी सॉरी, आता काय करू, कान पकडू का? का पण हो एवढी मेहरबानी का? आयता चहा काय, गजरा काय, काय एवढं? तेव्हा यशवंत बोलतो, तू विसरली असशील ना, पण मी नाही विसरलो. आज मकरंद स्वीटीचं लग्न, स्वीटीचं लग्न नाही आहे, आज आपलासुद्धा लग्नाचा 35वा वाढदिवस आहे. आणि इथेच एपिसोड संपतो.